लसीकरण चालू आहे. यांनी बैठकीला ताई. हाय, श्री स्वामी समर्थ. बाबासाहेब मध्ये मी गीतांजली सतीला स्वागत करते. सात पंचवीस आहेत. तर बघा, इथे आवाज येत आहे काहीतरी. कशाचा आवाज येत आहे? इथे घोडे कंपनीचा एरियापाशी आहे मी. हे आहे श्रीराम कंपनी, पुणा पुनावालाची आहे. फ्रंटचा कॅमेरा आहे, त्यामुळे उलट अक्षर दिसत आहे पुनावालाचं. हे सगळं तसंच आहे. सगळं कंपनी खूपच सुंदर आहे, छान आहे, शिस्त. इथे टिफिन चेक केलं जातं की कोणी तंबाखू वगैरे खात नाही ना, सगळं चेक केलं जातं. आणि आतमध्ये मोबाईल पण नेलं जात नाही. जे जवळपासच्या एरियातले आहेत त्यांना टू व्हीलरवर येता यायला बंदी आहे, ते सायकलीवरच यायचं आहे. घोडे बघा, अजून पुढे पण असतात घोडे जर असले तर. इकडे बघा, घरी जायला उशीर होत आहे. आज आहे गुरुवार. स्वामींची आरती नाही भेटली कारण की कामच संपलं नाही सहाच्या आत, तर कामाचा व्याप वाढलेला आहे माझा. काल वार कुठलं होतं? काल बुधवार बारा तारखेपासून कामाचं व्याप वाढलेलं आहे. तर आई वडील काळजी करतात की बाळांना सोडून जाते, तर त्यांचं त्यांचं पण एवढं काय चुकीचं नाही आहे. चुकीचं नाही की कारण की ते जा दोन आई झालेत ना ते, एक आई आजी, एक स्वतःची आईची, त्यामुळे त्यांना जास्त चिंता वाटत असेल. गेट नंबर दोन, तीन, चार असे आहेत. हे आहे गेट नंबर गेट नंबर दोन आहे वाटते. तर आजचा अनुभव म्हणजे ना, जी झोपडपट्टीत एरिया विशाल वसाहत होतं तिकडे सर्वेला गेल्यावर बायका मंगळसूत्र घातलेले होते आणि त्यामुळे कोणाचे मिस्टर वारलेले, दोन तीन जणांचे असेच होते. काही जणांच्या आता तीन तिसऱ्या घरी म्हणलं मी दोन जणांचे वारले तरी मंगळसूत्र घातले. तिसऱ्या घरी म्हणले की मी मिस्टर दारूच पित असं असेल म्हणूनच वारले असेल, कारण असे झोपडपट्टीच्या एरियात असंच असतं की दारूने गेले मिस्टर, असंच ऐकायला मिळत असतं, म्हणून मी गेस केले. तर हो म्हणले त्यांनी, ते दारू पित होते पण आजारी पण होते, मग त्यामुळं वारले असं. मग इथे संध्याकाळच्या टायमाला डॉग येतात वॉकिंगला माणसांसोबत, त्या माणसं डॉगला घेऊन येतात, त्या डॉग माणसाला घेऊन येतात, कारण की नवऱ्याला बायकोला तर वेळ द्यायला वेळ नसतंय, सगळेच कामात असतात बिझी. हे बघा, तर नंतर ना चला असं तुम्ही कुत्र्याला वॉकला नेत आहे त्याच्यामुळे तर तुमचं पण वॉक होत आहे असं म्हणायला हरकत नाही, पण त्याची काळजी खूप डॉगची घ्यायला लागतं. सो तो आपल्या घराचं रक्षण करतो, ज्याचं मीठ आहे त्याशी इमान राहतं, त्याचंही खूप आपल्याला काम असतं, त्याचा खर्च असतं, ते पेडिग्री वगैरे त्याचं देणं. ॲक्च्युली माझं लक्ष दोन ठिकाणी आहे, एक म्हणजे स्वामींकडे, गुरुवार तर स्वामींच्या मठात जायला मिळा असं खूप आतुरतेने वाट अस वाट बघत असते. आज मी सायकल नाही आणलेली आहे, सायकल माझी हडपसर गावातच आहे, काल मी ठेवून आलेली आहे, तिथेच आहे. आता मी चाललेली आहे घोडे कंपनीच्या आत, हे मेन गेट आहे, इथून सरळ चालत जायचं. असं टर्न घेतलं उजव्या साईडला, डाव्या साईडला वळलं की अजून दहा तरी मिनिट लागते, फास्ट चालावं लागेल. संध्याकाळ होऊन गेलेली आहे, घरा घरापाशी दिवाबत्ती नाही, काय नाही, म्हणजे लेकरं असतील दिवा लावले असतील पण देवावरचा दिवा त्यांना अजून लावता येत नाही, बाळ आहे आणि दीदी पण लहान आहे, बाळ माझं स्वरूप पण लहान आहे. आहे का आकाश किती सुंदर दिसत आहे, दिवसभर पाऊस नाही पडला, पाऊस पडला तर अजून वेळ गेला असतं बाजूला थांबून वगैरे. आणि कोणाच्या घरी पाणी पित नसते आज मी गुरुवार. आपल्या पाळण्यात सांगतात की आपण कोणाचंही खायचं नाही प्यायचं नाही, दोष लागतात, खायचं नाही तर असं ऐकलं मी, पित पण नाही कोणाच्या घरचं पाणीसुद्धा. आणि जी एरिया आहे बनकर कॉलनी माझी, तर तिकडे ना पाणी ते कॉर्पोरेशनचं पितात, आम आम्ही ह्याचं पितो, प्युअरेटचं विकत आणलेलं पाणी असतं ते. आणि आता हे सिरम कंपनीने इथे प्युअरचं मशीन ठेवलं आहे, त्यामुळे ते कार्ड मिळालं असतं, ते कार्ड तिथे लावलं की पाणी येतं प्युअरचं, त्यामुळं इकडचं तिकडचं पाणी प्यायला नकोच वाटतं.
दुपारपासून तहान लागलेली आहे. म्हणल्या ता असं आधीपासूनच मला लग्नाच्या आधीपासून तहान लागल्यावर पण सहन करण्याची शक्ती आहे का? एकदा मी ना लग्नाच्या आधी म्हणले, हे मुस्लिमचे लोक सकाळी पाणी पिलं जेवलं की सकाळी त्यांचा उपास सुरू झाला की संध्याकाळीच उपास सोडलं, आपण करून बघूया म्हणले. सकाळी ते संध्याकाळपर्यंत, संध्याकाळी आठपर्यंत वाटतं पाणीच पिले नाही मी आणि काहीच खाल्ले नाही. त्या मुसलमानपेक्षा कडक उपास केले मला झालेलं. एक ट्राय म्हणून केले, बिन पाण्याचं उपास होतोय का. पालक घेतलेली आहे, मस्त हिरवे हिरवगार दिसत आहे. तर पालक आहे दहा रुपयालाच भेटलं. मला ॲक्च्युली शेवग्याची शेंग घ्यायचं होतं, तर ते होतं चाळीस रुपये पावशेर. खरंच सांगायचं म्हणजे भाज्या खूप महागलेल्या आहेत. छान दिसत नाही आहे चेहरा कॅमेरा, फ्रंट कॅमेरावर. तर असो. आणि अजून मातंग समाजामध्ये त्यां कळलं की अजून त्यांच्यापर्यंत खूप सरकारची योजना पोचल्या नाही. ज्यांना पेन्शन मिळायला पाहिजे पती निधनानंतर ना, तर अशांना डॉक्युमेंट फॉर्म जमा सगळे जमा करूनसुद्धा तर त्यांच्यापर्यंत योजना, सरकारी योजनांचा त्यांना लाभ मिळाला नाही आहे. तर अशांसाठी ते मला म्हणत होते. आणि ते अजून जे मिस्टर वारून स फरशा धुणं भांडीचं काम करते ते पण म्हणत होते की आम्ही आम्ही असे आठशे रुपयेमध्ये फरशांचं काम करतो, आठशे रुपयेमध्ये भांडींचं काम करतो, तर चांगलं काम आहे का, आमच्यासाठी काय करू शकतात का सरकारची योजना? तर आम्ही म्हण मी म्हणले की माझं काम सर्वेचं आहे, तर तुम्ही फॉर्म भरू शकता, सरकारपर्यंत काय डॉक्युमेंट जमा करायचं तेवढं सांगितले मला, जेवढं माहिती आहे एवढंच म्हणले मी. आणि जर जास्त पगारचे जॉब हवं असेल तर इथे बघा ॲमनोरा, हे सगळं ॲमनोराच आहे जे दिसत आहे ते सगळं हे ॲमनोराच आहे सगळं. तिकडच्या साईडला जे दिसत आहे ते बंगले, तिकडच्या साईडला पगार खूप असते आणि चोवीस तासाला पण त्यांना बाळ सांभाळायला बाई पाहिजे असते. मिस्टर इंजिनियर, बायको इंजिनियर, वेळ नसते मुलांसाठी त्यांना. तर मावशी ठेवलं असतात ते आणि कुठेही जाताना मावशीसोबत असते, म्हणजे मुलांचा त्रास होऊ नये. जसं काय पार्टीला शाळेला जात आहे, शाळेचं फंक्शन असो, कुठेही दवाखान्यात जात असेल तर मावशीसोबत असतेच. तर त्यांना सांगितलं की ॲमनोरामध्ये तुम्ही येऊ शकता. तर आजची काय सेवेचं व्हिडिओ नव्हतं, तर मला तर लोकांपर्यंत सरकारची योजना पोचत नाही याबद्दलच मत होतं, प्रत्येकांपर्यंत पोचलं पाहिजे. तर एक लाईक करायचं, तुमचे काहीतरी अनुभव असेल तर बहात्तर शहात्तर अठ्ठावीस वीस बहात्तर या नंबरवर कळवा. बहात्तर शहात्तर अठ्ठावीस वीस बहात्तर. बघा किती सुंदर हिरवेगार आहे. इथे हेलिकॉप्टर थांबतं आमचं आमचं पुण्यावाल्याचं हेलिकॉप्टर इथे थांबतं आणि हेलिकॉप्टर मी पाहिलेली आहे. तिकडं जर आपण इथून जात असेल तर तिकडेच उभं करतात, हेलिकॉप्टरवर उडेस पण पुढे जाऊन देत नाही. तर जे पहिल्यांदा चॅनलवर आहेत ते सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कम बेल आयकॉन घंटा दाबा, म्हणजे जे काही मी पहिला व्हिडिओ पाठवतो तुमच्यापर्यंत पोचत जाईल. आणि श्री स्वामी समर्थल्या कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.